रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आपल्या आश्रमाचं व्हिडिओ काही जण म्हटले पाठवा, त्यामुळं हा व्हिडिओ तयार करत आहे. हा परिक्रमावासियांचा रस्ता आहे. येथून सर्व परिक्रमावासी असे येतात. हे आपले जागाचं कंपाऊंड वगैरे आणि ह्या रोडने असे परिक्रमावासी पुढे जातात. आणि इथून ह्या रोडने पुढे ओंकारेश्वर फक्त 20 किलोमीटरवर आहे. हे आपले प्रवेशद्वार आहे. जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज मा नर्मदा आश्रम, जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज संत सेवा मा नर्मदा आश्रम. आणि हे आपलं प्रवेशद्वार आहे. ह्या प्रवेशद्वाराच्या उजव्या साईडला ही आपल्या आश्रमाची सेपरेट DP, आपल्या आश्रमाची वैयक्तिक DP आहे ही. या आपल्या आश्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. आश्रमात आल्या आल्या उजव्या साईडला आपण असं हे पादत्राणे ठेवण्यासाठी जुताघर केलेले आहे. आणि आश्रमाच्या बाजूने असे ही सगळी फुलझाडी आणि आश्रमाच्या बाहेरून ही तुळशी आहे संपूर्ण. आणि हे तारेचं कंपाऊंड आहे, जाळी असती त्या जाळीचं कंपाऊंड आहे. इकडं झाडी लावलेली. आता आपण सगळ्या बाजूनी अजून झाडी लावणार आहे. हे पहा, हे कंपाऊंडच्या बाहेरून तुळस आहे, ही तुळस. आणि असं जाळीचं कंपाऊंड सगळ्या बाजूनी, चारी बाजूनी असं जाळीचं कंपाऊंड केलेलं आहे. हे हे इथे एक नळ ठेवलेलं आहे आपण बाहेरून आल्यानंतर हातपाय तोंड धुण्यासाठी. हे आणि हे सगळे तुळस आपली, हे छोटा झोका आहे. हे आपल्या आश्रमाचं ओरंड आहे. हे जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज संत सेवा मा नर्मदा आश्रम हा बोर्ड आहे. आणि इथं बाहेर हे टॉयलेट बाथरूम आहेत. आणि असे आपण 4 टॉयलेट बाथरूम बांधलेले आहेत, 8 बांधलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 2 वेस्टर्न केलेले आहेत. इथं स्नानसाठी हे नळ बाहेर काढलेले आहेत. आणि ज्या माताराम असतात, मातारामला बाहेर स्नान करता येत नाही, काही करतात, काहींना सवय नसते, त्यामुळं त्यांच्यासाठी आपण इथं हे त्यांच्यासाठी असे स्नानाची व्यवस्था केलेली आहे बंदिस्तमध्ये.
हे आपलं मिरच्याचं रोप. ही अशी आपली पुरुषांसाठी. इकडेही 4 टॉयलेट आहे. इथंसुद्धा एक वेस्टर्न, म्हणजे एकूण 2 वेस्टर्न टॉयलेट आपण केलेले आहेत, कोणाला बसण्याची प्रॉब्लेम असं. इथे ओबडधोबड जागा होती खूप, इथं आपण शेती करत होतो. तर ह्या ओबडधाबडला आपण आता JCBने पूर्ण लेवल केलेले आहे. पहा, आत्ता सांगितलं होतं ना, कंपाऊंडच्या बाहेरून सगळी तुळस आहे, तसं हे जाळीचं कंपाऊंड आहे आणि याच्या बाहेरून सगळी तुळस लावलेली आपण. आणि हे जागा प्लेन केली. आता ह्याच्यामध्ये 10-15 ट्रॅक्टर ट्रॉली माती आता उद्या टाकणार आहोत. आपली जागा पलीकडपासून आहे, ती 2 छोटी झाडं दिसतात ना तिथून आहे. पण हे शेतीसाठी कोणी बकऱ्या कुत्री आतमध्ये येऊ नये म्हणून हे सगळं आपण तार कंपाऊंड केलेलं आहे जाळीचं. <coughs> ह्या इथे आता हे सगळं केलेलं आहे. ही जागा अशीच मोकळी ठेवणार आहे आपण, म्हणजे आपले काही पाहुणे आले, त्यांचा काही कार्यक्रम असला काय असला तर इथं तंबू ठोकून थोडंसं वेगळं पण नाही का राहता येतं. आता ही समोरची जी टेकडी आहे ही ह्या इथे बरोबर सेंटरला 51 फुटाची पांडुरंगाची मूर्ती, 11 फुटाचे तुकाराम महाराज आणि 11 फुटाचे ज्ञानेश्वर माऊली असे आपण इथं मूर्त्या करणार आहोत 3. हे आपलं आश्रमाचं स्थान. सर्वांना नर्मदा मैयाचं दर्शन. ही जागा जी लेवल केलेली आहे ही आपलं वर्षातनं इथे कार्यक्रम असतो सप्ताह, तिथं मग इथं सगळं जेवणाचं सगळं चालतं. ही समोर बारकी टेकडी आहे, तिथं संत कुटी होणार आहे. ह्या झाडीमध्ये 9 औदुंबर आहेत आणि जागृत कुंड आहे. अशा प्रकारचं सगळं आपलं स्थान आहे. हे शेत आपल्यामध्येच आहे, हे शेत आपल्यामध्ये आहे. आणि हे तुळशी सगळ्या लावलेल्या आहेत. खारुताई आहे तिथे, खेळते खारुताई. हा झोका बसून घेतलेला आहे आपण.
आणि हे जे डबे दिसतात इथं उंदीर कुरतडतात म्हणून त्याच्यासाठी ते डबे केलेत. हे आपला भोजन कक्ष आहे आपला. आता खाली बसून मला चपात्या लाटता येत नाही, त्याच्यामुळे उभं राहून करण्याचा निर्णय घेतला म्हणून असं हे केलं आहे. आज काल बावधानचे दगडे भंडारे वाकडचे ते आले होते, त्यांनी तेल डबा घेऊन आले आपल्यासाठी एक. आणि हे किचन सगळं आहे तो शेणाने सारवलेला आहे आपला. असं हे भंडारगृह आहे, ईशा चोपाळा, हे देवघर आहे आपले. हे जे महाराज आहेत ते चातुर्माससाठी थांबलेले आहेत. हे चातुर्मास करतात इथं, चेन्नईचे आहेत. आणि आपल्या आश्रमाला एक वेगळं स्वरूप त्यांनी आता दिलेलं आहे. ते एक सुंदर अशी फिल्म करून देतात. ते चेन्नईचे आहेत आणि खूप मोठे आर्किटेक्ट डिझायनर आहेत, पण पायी परिक्रमेत सगळं सुंदर. हे मी इथे असतो, इथं साधना वगैरे चालते, ह्या इथं बसतो मी. असं आहे. राहण्याची व्यवस्था छान आहे, रूम आहे तुम्हाला. हे माझं आसन आहे. आणि ह्या रूममध्ये आपण ते कॅम्प्युटर ठेवलेलं आहे, जिथं इंटिरियर सगळं आर्किटेक्ट डिझाईन सुरू आहे. तर ते मी ते डिझाईन पाठवेल तुम्हाला. अशा प्रकारे हा सगळा आपला आश्रमाचा भाग आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला, तुम्हाला पाहण्यासाठी मी तुमचा खूप वेळ घेतला, क्षमा असावी. पण आपलं महाराष्ट्रातलं काहीतरी तुकोबारायांचं कौतुक दाखवण्यासाठी उत्साहात एवढं केलं. तुम्ही आनंदाने पाहिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. लवकर या आश्रमात, सगळ्यांनी लवकर या, सगळ्यांना निमंत्रण. रामकृष्ण हरी.